मूळचा राहुरी अहमदनगर येथील आहे आणि बाय बॅकग्राऊंड मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला आहे गेली वीस वर्ष आणि मी आता तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथे कार्यरत आहे. आणि मी गेली दोन वर्ष या फॅमिलीशी जॉईन आहे आणि या फॅमिलीशी जॉईन होण्याचं कारण म्हणजे मला मणक्यात गॅप होता एल फोर एल फाईव्ह मध्ये. मी फोटो पण पाठवलेला आहे आपला ग्रुपवर, दाखवला येत आहे इथं बघा. माझ्या मणक्यात एल फोर एल फाईव्ह मध्ये गॅप होता आणि दुसरं माझ्या डाव्या पायाची एक शिर दबली होती. मला सर पाच मिनिटं चालता येत नव्हतं. ही दबलेली शिर आहे आणि हा खाली एल हा ही दबलेली शिर आहे, वरचा जी आहे ना ती दबलेली शिर आहे. त्या कारणानं मला मुंग्या येत होत्या कमरेच्या खाली संपूर्ण शरीराला आणि मला उठता येत नव्हतं आणि पाच मिनिटं चालता पण येत नव्हतं. आणि खाली जे आहे ते एल फोर एल फाईव्ह मध्ये गॅप आहे तो.
Yes yes
challenges मला होते सर आणि मी जवळजवळ दीड वर्ष परेशान होतो. दीड वर्ष मी नामांकित डॉक्टरांकडे गेलो, परंतु काय फरक पडला नाही. शेवटी डॉक्टर बोलले ऑपरेशन कर. ऑपरेशन करायलाही गेलो सर मी. ऑपरेशन करायला मला तीन लाख रुपये खर्च सांगितलं. ऑपरेशन करायला गेलो, परंतु डॉक्टर बोलले नव्वद टक्के सक्सेस आणि ऑपरेशन केल्यावर तुम्हाला मांडी घालून बसता येणार नाही आणि गाडी चालवता येणार नाही सर. आणि सर कृषी खात्यात सर्व्हिसला असल्या कारणानं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या दारात जायला लागतं, योजना सांगण्यासाठी फिरायला लागतं, त्यासाठी गाडी ही कंपल्सरीच होती. त्यामुळे मी म्हटलं अरे आपल्याला जर हे कायमचं जर असं झालं तर मग आपल्याला नोकरी सोडून द्यायला लागेल. म्हणून मी काय केलं सर, मग डॉक्टरांना म्हटलं सर मला एक मिनिट अवधी द्या, मी एक मिनिट एक महिना अवधी द्या, एक महिन्यामध्ये मी बघतो काय फरक पडतोय का. मग मी काय केलं सर, आयुर्वेदिक दुसरा ऑप्शन शोधलं, आयुर्वेदिक काय फरक पडतो का बघितलं, परंतु काहीच फरक पडला नाही. शेवटी एक शेवटचा पर्याय म्हणून माझे ग्रेट कोच उदय भोसले सरांनी मला या कॉल, भोसले सर मला सहा महिन्यापासून सांगत होते, मार्च दोन हजार एकवीस पासून सांगत होते, परंतु मी काय सर ऐकलं नाही. सहा महिन्यानंतर जॉईन झालो आणि शेवटचा पर्याय म्हणून मला कुठंच काही फरक पडला नाही. शेवटचा पर्याय म्हणून मी या रॉयल फिटनेस फॅमिलीशी जॉईन झालो. जॉईन झालो त्यावेळेस मला मणक्यामध्ये गॅप होता, एक शिर दबलेली होती, पाच मिनिटं चालता येत नव्हतं, जागेवरनं उठता येत नव्हतं. आणि मी या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर एक महिन्यातच वजन सुद्धा सर एक्क्याण्णव किलो होतं, परंतु वाढलेल्या वजनामुळे हे काही त्रास होतात हे मला कधी माहीतच नव्हतं. एक महिना जॉईन झालो, एक महिन्यामध्ये सर प्रॉपर सरांनी सांगितलं त्या पद्धतीने फॉलो केलं, एक महिन्यामध्ये अकरा किलो वजन कमी झालं आणि माझे जो डिसऑर्डर्स होते जो मला तीस टक्के रिलीफ मिळाला सर त्यातनं एका महिन्यातच.
okay
आणि सरांनी सांगितलं तसं कंटिन्यू केलं, चार महिन्यामध्ये एकवीस किलो वजन कमी केलं आणि ह्या डिसऑर्डर्स मला होत्या का नव्हत्या चार महिन्यानंतर मलाच कळत नाही. त्यानंतर मी कधीही या फॅमिलीशी जॉईन झाल्यानंतर परत कधीही डॉक्टरची पायरी चढलेलो नाही सर.
yes, बिफोरचा फोटो पाहू शकताय सरांचा.
सरांचे जे मणक्यामध्ये सरांनी सांगितलं की गॅप निर्माण झाला होता, तर पाहू शकता की जर का तुमचं जर का बॉडी पॉस्चर जर का असं असेल की तुमचं पोट पुढं आलंय, कमरेमध्ये कुठेतरी तुम्हाला बाक देऊन तुम्ही कंटिन्युअसली चालतायत आणि त्या मणक्यावरती तुमच्या हाडांच्या सांगाड्यावरती जर का वीस वीस किलो वजन कंटिन्यूपणे तुम्ही जर का पेलवत असाल तर निश्चितपणे असे चॅलेंजेस निर्माण होऊ शकतात. तर सरांमध्ये देखील तशा पद्धतीने चॅलेंजेस आले होते. सरांना एक्क्याण्णव किलोग्रॅम वजन अशा पद्धतीने फॅट वाढलेलं आणि या अवस्थेमध्ये सर जॉईन झाले होते. आणि आज आपण पाहिलंय सरांना लाईव्ह वर्कआउट करताना पाहिलेलं आहे. मागील एक तासापेक्षाही जास्त कालावधी सरांनी लाईव्ह वर्कआउट केलेला आहे आपल्या समोर. कुणाला तरी असं जाणवलं की, की सरांच्या आज मणक्यामध्ये गॅप होता अगोदर, किंवा सरांची शीर दबलेली आहे, किंवा सरांनी जो त्यांचा एक्सपिरियन्स जो दिला तर तो म्हणजे किती वेगळा आहे तुम्ही सगळेजण पाहू शकताय. सर, हे वजन तर तुमचं कमी झालं तर तर याच्यामध्ये अतिरिक्त सर तुम्हाला काय बेनिफिट झाले सर तुम्हाला?
सर वजन कमी झालं, वजन कमी झाल्याबरोबर माझी एनर्जी लेवल वाढली सर. दिवसभर काम करण्यामध्ये थकवा जाणवायचा, परंतु अजिबात थकवा जाणवत नाही. दिवसभर मी एनर्जेटिक असतो. रोज रोज सकाळी साडेचार वाजता उठतो, रोज रात्री अकरा वाजता झोपतो, तरी सुद्धा मी दिवसभर एनर्जेटिक असतो. आता जी एनर्जी आहे तीच रात्री असते. दुसरं म्हणजे सर खाण्यापिण्यामध्ये खूप मोठा बदल झाला. दिवसभरात आठ ते दहा चहा व्हायचे, आज एकही चहा घेत नाही मी. अं, बरेच तळलेले पदार्थ, नॉन व्हेज, बाहेरचं हॉटेलचं खाणं टोटल बंद आहे सर. कधी कधी नाईलाज म्हणूनच हॉटेलला जायला लागतं, परंतु ह्या सर्व चांगल्या सवयी सर लागल्या सर शरीराला. आणि काय खायचं, काय नाही खायचं आणि लाईफ कसं आनंदाने जगायचं ते सर या फॅमिली आल्यानंतर मला कळालं सर. याच्या आधीही याच्या आधीही जगत होतो, पण सर त्या जगण्याला काही अर्थ नव्हता.
येस सर, तुम्ही
आता जे जगतोय ते एकदम हेल्दी आणि हॅपी लाईफ जगत आहे सर.
येस सर, तुम्ही आता किती महिने झाले सर हे मेंटेन करून ठेवलेलं वजन सर?
सर हे मी जानेवारी दोन हजार बावीस पासून सर माझं, जानेवारी दोन हजार तेवीस पासून सर वेट मेंटेन आहे माझं सर. सप्टेंबर दोन हजार जॉईन झालं होतं सर.
ओके, म्हणजे जवळपास या ठिकाणी आज वीस महिने झालेले आहेत की सरांनी वजन स्वतःच वजन मेंटेन करून ठेवलंय, मेंटेन.
Yes sir.
सो वजन कमी करणं हे चॅलेंज नाही आहे ऍक्च्युअल, कारण वजन तर तुम्ही कमी करणार आहात, पण वजन कमी केल्याच्या नंतर तुम्हाला ते मेंटेन जर का ठेवायचं असेल सर्वांना तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींवरती स्वतःला कंट्रोल करावं लागतं. म्हणजे सरांनी लास्ट वीस महिने झाले कंटिन्यू पण एक्सरसाइज करतायत सरांनी जर का वजन मेंटेन ठेवलं तर. मागच्या वीस महिन्यांमध्ये सरांची लाईफस्टाईल सरांनी चेंज नाही होऊन दिलेली. सकाळचा एक्सरसाइज असेल, त्यांचं डाएट शेड्यूल असेल, खाण्याचं शेड्यूल असेल, हे सर्व काही त्यांचं शेड्यूल ज्याप्रमाणे ते पहिल्या दिवशी जॉईन झाले आणि त्यावेळेस त्या फर्स्ट नाईन्टी डेज मध्ये जसं त्यांनी केलं तसंच आज चालू आहे. बरोबर आहे का सर?